नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निवेदन कशासाठी आहे तर आपण बघू शकतो की दोन तीन दिवसापासून कॉमेडियन कुणाल कामरा यांचं एक गाणं मोठं व्हायरल झालेलं आहे आणि त्या गाण्यावरूनच जो आहे आता महाराष्ट्रात सुद्धा शिवसैनिक आक्रमक झालेले आहे. नागपूर जिल्ह्याचे जे सेना प्रमुख आहे म्हणजे तालु जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख यांनी नुकतंच एक निवेदन दिलेलं आहे आणि नेमकी त्या निवेदनात काय मागणी केलेली आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
परिचय द्या आणि सांगा नेमकं तुम्ही आता पोलीस स्टेशनला निवेदन दिलं आहे, नेमकं काय मागणी आहे?
मी विनोद सातंगे, शिवसेना जिल्हा प्रमुख नागपूर ग्रामीण. जे कुणाल कामरा यांनी जे वक्तव्य वापरले आहे शिंदे साहेबांविषयी, त्या विषयावर आम्ही प्रत्येक पोलीस स्टेशनला जिल्ह्यामध्ये निवेदन देता. आता आम्ही वाडी पोलीस स्टेशनला आहे, निवेदन दिलं की त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याला ताबडतोब अरेस्ट करा आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
हम्म बिलकुल. ते गाण्यामधून जे तुम्ही गाणं पूर्ण ऐकलं का?
पूर्ण ऐकलं सर.
शिंदे साहेबांचं नाव घेतलं त्याच्यामध्ये?
येस सर, येस सर, पूर्ण नाव घेतलं आहे साहेबांचं, नाव घेतलं आहे, ठाण्याचं ठाण्याचं म्हटलं आहे, रिक्षावाला म्हटलं आहे त्यांनी.
नाही, रिक्षावाला ठाणेवाला असे शब्द हे गायक कवी हे लिहू शकतात.
हा हा आणि त्यांनी एक शिवी पण दिली आहे, मी ते सांगू शकत नाही मीडिया समोर. त्यांनी शिवी पण दिली आहे, त्याची नाव घेऊन शिवी दिली शिंदे साहेबांनी त्यांनी.
ते नाव घेऊन शिवी दिली आहे शिंदे साहेबांची.
म्हणजे हा म्हणजे तो काही इतका मोठा नाही झाला, तो कुणाल कामरा इतका मोठा झाला नाही आहे. आम्ही त्याला त्याची दाखवून देऊ काय आहे तर. पण
ते नेमकं कोण्या गाण्यामध्ये नाव घेऊन असे गेले? कारण त्यांचे जे गाणे आहे दोन चार चालीवरचे गाणे त्यांनी म्हटलेलं आहे.
त्यांनी नेमकं शिंदे साहेबावरच गाणं तयार केलेलं आहे. म्हणजे कसं तुम्ही युट्यूब नाही, अरे त्यांना ठाणे की दाढी, ठाणे का रिक्षा, हे ते काय काय विषय वरचा काय?
तर तुम्ही अर्थ लावू राहिले का? नाही नाही आम्ही व्हिडिओ ऐकलेला आहे.
तुम्ही व्हिडिओ पाहा ना तो, तुम्ही व्हिडिओ पहा.
शिंदे साहेबाचं नाव घेऊन गाणं त्याच्यामध्ये कुठंच शब्द त्या गाण्यामध्ये दिसत नाही. ठाणे की दाढी ठाणे का रिक्षा.
त्यांनी म्हटलंय ना, सर्व तुम्ही ऐका, तुम्ही त्याला तुम्ही त्याला आधीपासून पूर्ण ऐका, पूर्ण आधीपासून ऐका, पूर्ण शिंदे साहेबावरच वक्तव्य त्यांनी केलेलं आहे ते.
नाही, आम्ही गाणं ऐकलं म्हणूनच म्हणतोय तुम्हाला.
नाही शिंदे साहेब, तुम्ही आता मजा नका की माझी पूर्ण वक पूर्ण वक्तव्य त्यांनी शिंदे साहेबावरच केलं आहे ते.
नाही नाही म्हणजे शिंदे साहेबांचं कुठेही नाव नाही घेतलंय. ठाणे की दाढी ठाणे का रिक्षा हे त्यांनी म्हटलंय, पण नेमकं तुम्हीच ते का बरं अंगावर घेतलाय?
नाव घेतलंय, अंगावर घेतलं नाही, तोच विषय आहे, तो विषय पूर्ण तोच आहे. अंगावर घेतला तर विषयच नाही. म्हणजे लहानच्या मुलांना तुम्ही गाणं दाखवा सांगाल तो कोणाचं गाणं आहे म्हणते.
नाही, गायक असो, कवी असो किंवा कुठलाही कॉमेडियन असो किंवा चित्रकार असो, कार्टूनिस्ट असो, हे आपल्या कलेच्या माध्यमातून ते सादर करत असतात कुठल्याही गोष्टी.
पहा, त्यां ते कलाकार आहे, ते कॉमेडियन आहे, तर त्यांना काही शिंदे साहेब भेटले होते? शिंदे साहेब भेटले होते ते माजी मुख्यमंत्री, आता असलेले उपमुख्यमंत्री. हे
बरं, याच विषयावर मग जे आहे शिवसैनिकां शिवसैनिकांनी त्यांच्या कार्यक्रमात जाऊन मोठ्या प्रमाणात तोडफोड केली, याला तुम्ही कसं बघता?
कसं आहे, शिवसेने जेव्हा आक्रम आक्रमक जेव्हा होतात हे सर्वांना माहिती आहे. शिवसेनेचं रक्त कसं राहते तर आमचं रक्त माहीत नाही, आमच्या रक्ताचंच काय असं माहीत नाही. आमचं रक्त गरम असते, आम्ही आमचे पेशंट सर्व सर्व सोडून देतो, आम्ही पाहत नाही मागे काय होईल ना पुढे काय होईल. कसं आहे म्हणजे साहेबांचं जे प्रेम होतं जे मुंबईचे आमचे बंधू आहे, ज्यांनी तोडफोड केली, ते साहजिक गोष्ट आहे.
त्याला समर्थन करता तुम्ही?
समर्थन करतो, काय नाही करणार समर्थन?
तोडफोडीला समर्थन?
समर्थन म्हणजे अरे ज्यांनी के-, केलं तर केलं. मी काय म्हटलं, जे गोष्ट केली ते केली.
कायदा हातात घेतला त्यांनी.
कायदा आता किती गुन्हा लागेल, अजून काय होणार आहे, काय होणार आहे? पण आमच्या माणसाविषयी, आमच्या नेत्यांविषयी कोणीही असे अपशब्द बोललेले आम्ही सहन करून घेणार नाही.
पण याच्यासाठी सगळे आपल्या पाशी कायदे आहे, संविधान आहे, संविधानाच्या मार्गाने सुद्धा आपण त्यांच्यावर अशी कारवाई करू शकतो. त्यांनी जर गाण्यामध्ये जर चक्क शिंदे साहेबांचा जर त्याच्यामध्ये अपमान केला असेल तर कायदे आहेत ना,
तर कायदा कायदा कायद्याचं काम करण, कायदा कायद्याचं काम करून आम्ही आमचं काम करू ना. मग आम्ही कसले शिवसैनिक, आम्ही कसले त्यांचे पदाधिकारी, मग कसलं आमचं प्रेम?
कायदा हातात घेऊन करायला
अरे सर, कसा आहे विषय, कसा आहे आता तुम्ही कसं आता मीडिया मला म्हणजे कसं बोलायला काही लावू नका. मी आता राहू द्या मला, नाही आता ऐका नका बोलायला लावू मला, जाऊ द्या.
नाही. तुम्ही कसं आहे, तुम्ही जिल्हा प्रमुख आहे नागपूर जिल्ह्यातले, कारण एक तुमच्याकडे महत्वाचं पद आहे.
<laughs> येस, बरोबर
कारण जिल्ह्यामध्ये जर कुठल्या कुठल्या जर घटना झाल्या असेल तर न्याय मिळवून देण्यासाठी तुम्हाला तत्पर होऊन धावावं लागते, पण कायदा हातात घेऊन तुम्ही न्याय मिळवून देणार का?
साहेब. पहा ना, जम आम्ही सरकारमध्ये आहे, आम्ही कायदा हाती घेत नाही. पण ते कसं आहे, तेव्हाचा तो राग, हा ते प्रेम, ते होऊन गेली, घटना घडून गेली. आता घ-, घडलेली घटना पुन्हा परत घेणार नाही. पण आम्ही जे आता करतोय, आम्ही सर्व शांततेने करतोय.
मग ज्यांनी तोडफोड केली त्यांच्यावरही सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे.
होईल ना, करेल ना, काय आहे ते पाहू नंतर, तो नंतरचा विषय आहे. म्हणजे कारवाई आता काय आहे नाही,
आज निवेदनामध्ये काय मागणी केली आहे मग?
आम्ही केली की त्याचा गुन्हा दाखल करा.
अच्छा, म्हणजे पोलीस स्टेशनला, वाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा.
हां हां आम्ही कसं शांततेने आम्ही जे करतोय पण शांततेने पार पाडताय. तुम्ही सोबत आहे माझ्या, अर्धा तास तुम्ही माझ्यासोबत आहे. आम्ही कुठेही आक्रमक असतं म्हणजे आक्रमक आमची भूमिका नाही आहे. आम्ही प्रेमाने शांततेने सर्व करून आलो आहे. पी आय साहेबांशी बोललो की त्याच्यावर गुन्हा दाखल करा, एफ आय आर दर्ज करा आणि अरेस्ट करा आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.